नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गॅस न पेटवता अतिशय सुबक आणि चवीला अप्रतिम तोंडास टाकताच विरघळणारे गुलाब मोदक किंवा तुम्ही याला रूहअफजा मोदकही म्हणू शकता. तर त्यासाठी इथे सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. सुक्या नारळाचा ब्राऊन कलरचा भाग काढून व्हाईट भाग असतो तो मिक्सरला बारीक पावडर करून घेणे किंवा किसून घेणे आणि ह्याला एक छान बाइंडिंग येण्यासाठी इथे आपण रूहअफजा वापरणार आहोत. तर इथे सुके खोबरे घ्याल ते व्हाईट रंगाचे असतील तेच घ्या, पिवळसर असतील ते घेऊ नका, नाहीतर मोदक तुमचे खवट बनतील. तर हा नारळाचा भुरा तुम्ही रेडीमेड आणला तरी चालेल. तर आता चला मोदक बनवायला घेऊया. तर इथे मी एक वाटी हा सुक्या नारळाची पावडर घेतलेली आहे. तर ह्यामध्ये जिथपर्यंत छान हे मिळून एक घट्ट गोळा होईल इतपत आपल्याला इथे रूहअफजा सिरप टाकून घ्यायचे आहे. रूहअफजा सिरप नसेल तर तुम्ही इथे जे रोज सिरप असते ते मी घेतले तरी चालेल, दोघांची चव एकसारखीच असते. अतिशय अप्रतिम हे मोदक बनतात. नक्की आयत्या वेळी जर तुम्हाला मोदक बनवायचे असेल तर अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवू शकता. इथे पाहू शकता दोन ते तीन चमचे रूहअफजा टाकल्यानंतर छान एक गोळा तयार होत आहे. मोदकासाठी आपले मिश्रण तयार आहे. मोदक बनवायला घेऊया. तर इथे मी ही मोदकाची पट्टी घेतली आहे. तुमच्याकडे सिंगल मोदक साचा असेल तो वापरला तरी चालेल. ह्याला हलके असे तूप लावून घ्यायचे जेणेकरून आपले मोदक छान ह्यामधून बाहेर डिमोल्ड करता येतील. म्हणून इथे मी किंचित तुपाचे बोट लावून घेत आहे आणि सजावटीसाठी गुलाबाच्या पाकळ्या कट करून घेतल्या आहेत त्या लावून घेते. ऑप्शनल आहेत, नाही वापरल्या तरी चालतील किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही गार्निश करू शकता. तर लसूण पाकळ्या ठेवल्यानंतर जे आपण मोदकाचे मिश्रण बनवले आहे ते घट्टसर दाबून आपल्याला घ्यायचे आहे. घट्टसर दाबल्यावर छान एक मोदक तयार होतो आणि छान हे डिमोल्टी होतात, तुटत नाही. तर अशा प्रकारे घट्ट आपल्याला हे मोदकाचे सारण भरून घ्यायचे आहे. आपल्या चॅनलवर आधीही पारंपरिक पद्धतीने उकडीचे मोदक आणि बऱ्यापैकी बरेच मोदक दाखवलेले आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. तर इथे पाहू शकता दोन साहित्यात आणि दोन मिनिटांमध्ये तोंडात टाकताच विरघळणारे हे रूहअफजा मोदक किंवा गुलाब मोदक तयार आहे. आणि अशा जर तुम्हाला माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर अशा साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.